नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला नवरात्रीचे नऊ कोणते शुभ रंग आहे, तसेच देवीचे नऊ रूपे कोणती आहे, त्याबरोबर देवीला नऊ दिवस कोणता नैवेद्य अर्पण करायचा, नऊ दिवस देवीला कोणत्या माळा अर्पण करायच्या आहे आणि त्याचबरोबर कोणता मंत्र म्हणायचा आहे, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तसेच ह्या व्हिडिओमध्ये नऊ दिवस देवीची स्तुती कशी करायची हे सुद्धा मी यामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर ह्या वर्षी नवरात्री दहा दिवस आलेली आहे. तर आता आपण वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. तर सर्वात नवरात्रीचा पहिला दिवस हा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार आहे आणि या दिवशी शुभ रंग आहे पांढरा आहे. प्रथम रूप देवीचे शैलपुत्री आहे, नाव अंबा. तसेच देवीला नैवेद्य गाईच्या तुपाचा दाखवायचा आहे किंवा त्यापासून बनविला बनविलेला कोणता पण पदार्थ चालेल, तो नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. तसंच पहिली माळ ही विड्यांच्या पानाची माळ घालायची आहे आणि त्या दिवशी ओम देवी शैलपुत्रे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आता देवीची स्तुती कशी करायची? या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शैलपुत्री देवी ही धनधान्य, ऐश्वर्य, सौभाग्य, आरोग्य देणारी आहे आणि तसंच मोक्ष देणारी देवी आहे. त्यामुळे ह्या देवीची ह्या दिवशी पूजा करायची आहे. जर तुम्ही या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली तर तुम्हाला धनधान्य, ऐश्वर्य प्राप्त होतं, तसंच सौभाग्य, आरोग्यसुद्धा प्राप्त होतं आणि मोक्ष दे भेटतो तुम्हाला आपल्याला. नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर, वार मंगळवार. शुभ कलर हा लाल आहे या दिवशी आणि देवीचे दुसरे रूप म्हणजे ब्रह्मचारिणी, नाव चामुंडा देवी आहे. तसंच या दिवशी या देवीला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि या दिवशी गोकर्णाच्या फुलांची माळ किंवा पांढरे फुलांची माळ घालायची आहे. आता प ह्या मंत्र ह्या देवीचा ओम देवी ब्रह्मचारिणी नमः, ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः असा हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्याबरोबर स्तुती करायची आहे. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवीची जर पूजा केली तर आपल्याला संयम, तपश्चर्याचं फळ भेटतं आणि त्या त्यागावर पण आपल्याला विजय मिळतो. तर कठोर तपस्या करणाऱ्या देवीला ब्रह्मचारिणी असं म्हणतात. त्यामुळे तिच्या पूजेमुळे आपल्याला तपाचे फळ मिळते. नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजे चोवीस सप्टेंबर, वार बुधवार. आता यावर्षी नव तृतीया ही चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबरला पण आहे. पंचवीस सप्टेंबरला ही सकाळी स संपणार आहे. तर दोन्ही दिवशी तृतीया साजरी करायची आहे. आता वार बुधवार आणि गुरुवार, शुभ रंग हा निळा आहे. तसंच तिसरे रूप देवीचे चंद्रघंटा आहे. नाव अष्टमुखी, नैवेद्य दुधाचा द्यायचा आहे किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा. माळ तुळशीच्या पानांची माळ घालायची आहे आणि मंत्र ओम देवी चंद्रघंटाय नमः. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवीची पूजा केल्यावर कष्टांपासून मुक्ती आणि मोक्षप्राप्तीसाठी या देवीची पूजा केली जाते. तर आपल्या कष्टांपासून मुक्ती हवी असेल तर आपण ह्या देवीची पूजा करायची आहे. आता नवरात्रीचा चौथा दिवस म्हणजे सव्वीस सप्टेंबर, वार शुक्रवार. ह्या दिवशी शुभ रंग आहे पिवळा आहे. देवीचे चौथे रूप म्हणजे कुष्मांडा आणि नाव आहे भुवनेश्वरी देवी. या देवीला गोड भजीचा किंवा मालपुवाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि या दिवशी लवंगाची माळ किंवा केशरी रंगाचे फुलांची माळ अर्पण करायची आहे. तसंच या देवीचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः. स्तुती करायची आहे दे-, देवीची की या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवीची जर पूजा केली तर रोग, दोष, शोक निवृत्ती, यश, बल या म-, ह्याची व आयुदात्रीसाठी ही मानली जाते. रोगातून दोषातून आपल्याला मुक्ती मिळते जर ह्या देवीची आपण पूजा केली तर. नवरात्रीचा पाचवा दिवस आहे तो म्हणजे सत्तावीस सप्टेंबर, वार शनिवार. शुभ रंग आहे हिरवा आणि देवीचे पाचवे रूप आहे स्कंदमाता. या देवीला ललिता देवी असे म्हणतात. तसंच देवीसाठी नैवेद्य केळ्याचा टा-, अर्पण करायचा आहे किंवा लाल रंगाचे फळसुद्धा तुम्ही दाखवू शकता. देवीची या दिवशी लाल फुलांची माळ अर्पण करायची आहे देवीला. तसंच मंत्र ओम देवी स्कंद माताये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. या या दिवशी देवीची स्तुती करायची आहे. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ही देवी सुखशांती आणि मोक्षदायिनी आहे. जर या देवीची पूजा केली तर आपल्याला सुखशांती मिळते, तसंच मोक्षसुद्धा मिळतो. आता नवरात्रीचा सहावा दिवस. नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, कलर आहे राखाडी. तसंच देवीचे सहावे रूप आहे कात्यायनी, नाव आहे महाकाली. या दिवशी मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे देवीला आणि या दिवशी बेलाच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. तसेच हा मंत्र म्हणायचा आहे, ओम देवी कात्यायनाय नमः, ओम देवी कात्यायनाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तसंच आता देवीची स्तुती करायची आहे. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवीची जर पूजा केली तर आपल्याला भयापासून, रोगापासून मुक्ती मिळते, तसंच शोक संतापपासून मुक्ती मिळते आणि ही मोक्षदात्री देणारी देवी आहे. आता नवरात्रीचा सातवा दिवस, दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार आणि या दिवशी शुभ रंग आहे तो नारिंगी. आता देवीचे सातवे रूप आहे ते कालरात्री देवी, नाव आहे जगदंबा. या दिवशी देवीला कडाकणीचा नैवेद्य दाखविला जातो. तसंच आता या दिवशी पिवळ्या झेंडूच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तर या दिवशी पिवळ्या झेंडूच्या फुलांची माळ दाखवायची आहे. नंतर मंत्र हा म्हणायचा आहे, ओम देवी कालरात्रे नमः, ओम देवी कालरात्रे नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि देवीची स्तुती करायची आहे की या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. पूजा करताना ही स्तुती करायची आहे देवीची. नंतर आता ही देवीची जर पूजा केली तर कालरात्री देवी ही शत्रूंचा नाश करणारी आहे, तसंच कृत्य बाधा दूर करून ती साधकाला सुखशांती प्रदान करून मोक्ष देते. आता नवरात्रीचा आठवा दिवस, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. शुभ रंग आहे मोरपंखी. देवीचे आठवे रूप आहे महागौरी. देवीचे नाव आहे नारायणी. नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे खीर आणि पुरीचा दाखवायचा आहे. आता देवीची माळ आठवी कोणती आहे? शेवंतीच्या फुलांची माळ ही आपल्याला अर्पण करायची आहे. नंतर या दिवशी ओम देवी महागौरी नमः हा नम हा मंत्र म्हणायचा आहे. तसंच देवीची स्तुती करायची आहे. या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. महागौरी देवीची पूजा केल्याने अलौकिक सिद्धी प्राप्ती होते, अगदी अशक्यप्राय कामेही पूर्ण होतात. तर या दिवशी बऱ्याच ठिकाणी होम केला जातो. या दिवशी अष्टमीचा होम बऱ्याच ठिकाणी करतात, तर तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता या दिवशी देवीची. आता नवरात्रीचा नववा दिवस एक ऑक्टोबर, वार बुधवार. शुभ रंग आहे गुलाबी आहे. देवीचे नववे रूप आहे सिद्धिदात्री आणि देवीचे नाव आहे रेणुका देवी. तर या दिवशी देवीला पांढऱ्या तिळाचा किंवा भाकरी चपाती याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता देवीची नववी माळ आहे ती लिंबाची माळ, म्हणजे जे लिंबू असतं त्याची माळ देवीला अर्पण केली जाते किंवा तुम्ही एखादा लिंबू ठेवू शकतात देवीपुढे. नंतर आता मंत्र आहे देवीचा ओम देवी सिद्धिदात्रे नमः. देवीची स्तुती करायची आहे. या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सिद्धिदात्री देवी ही सर्व ना सर्वांना सिद्धी प्रदान करते. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.